Amol Mitkari सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्याकडून आपण या काही गोष्टींसोबत चर्चा करणार आहोत. मिटकरी साहेब, सांगलीमध्ये जी सभा झाली त्या सभेनंतर विश्वजित देशमुख यांनी असा आरोप केला आहे की मिटकरी यांनी ब्राह्मण समाजाची बदनामी केली.
इस्लामपूरला परवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिवार संवाद यात्रा संपन्न झाली. ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांनी पूर्ण माझा व्हिडिओ एकदा तपासावा. कुठल्याही समाजाचं नाव त्यामध्ये घेतलेलं नाही. मी एका गावामध्ये कन्यादान हा सुरू असताना मी तिथे विरोध केला की कन्यादान हा कन्यादान करण्याचा विषय नाही आहे. कन्यादान करत असताना स्थानिक महाराजांनी जो मंत्र उच्चार केला त्याचा अर्थ तेवढा समजून सांगितला. यांना ते वेगळं जातीय किंवा राजकीय रंग देण्याचा प्रयत्न यांनी करू नये. माझ्या विधानाचा विपर्यास करण्याचं काम विरोधकांकडून सातत्यानं होत आहे. मात्र माझा पूर्ण व्हिडिओ बघावा, त्यात कुठल्याही समाजाबद्दल कसलाही अपशब्द वापरला गेला नाही. संस्कृतचा मी जाणकार आहे, संस्कृतचा मी अभ्यासक आहे. मला जर काही प्रश्न समजले नसतील त्याचं मी उत्तर मागण्यासाठी मी सुद्धा हे. आता काही संघटना माफी मागा म्हणतायत, कशाची माफी मागायची? जी मला माफी मागा म्हणतायत त्यांना माझा साधा प्रश्न आहे. आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेबद्दल जे बोलले त्यावर तुम्ही काही बोलला नाही, किंवा पुरंदरेंनी जे लिखाण राजा शिवछत्रपतीमध्ये केलं, हे बघा एक लक्षात घ्या, मी राजकारणी नंतर आहे, माझा पिंड समाजकारणाचा आहे. माझ्यासाठी राजकारण महत्त्वाचं नाही, माझ्यासाठी राष्ट्रमाता जिजाऊंची अस्मिता महत्त्वाची आहे. त्यामुळे राजमाता जिजाऊंची राजा शिवछत्रपतीमध्ये जी बदनामी केली गेली यावर या लोकांनी माफी मागावी. जे माझा विरोध करतायत, मी माफी मागायला तयार आहे.
साहेब, त्यानंतर मनसेचे उपशहराध्यक्ष जे आहेत पुण्याचे, त्यांनी अगदी असं आरोप केला आहे की ज्यावेळेला राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंबरोबर व्यासपीठावर बसत होते त्यावेळेला अमोल मिटकरी हे गोधडीमध्ये मुतत होते.
हे ते कदाचित माझी गोधडी बघायला आले असतील. आणि बाळासाहेब ठाकरे फार मोठे आहेत, मी पण मला अभिमान आहे की मी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा चालवतोय. जे माझ्या गोधडीबद्दल बोलतायत ना, कदाचित ते तिथे गोधडीत असावेत माझ्यासोबत. मी लहान असेल बरोबर आहे, पण ही अशा पद्धतीची भाषा म्हणजे तुम्ही काही बोललं तर चालतं, आम्ही बोललो तर त्यावर वादंग उठवायचा. हम आह भी भरते हैं तो बदनाम हो जाते हैं और वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं बनती, चर्चा तो जरूर बनेगी. मी फक्त आता ते म्हणतात मी गोधडीत होतो की कुठं होतो हे फक्त माझ्या आईवडिलांना माहीत आहे. कदाचित आसपास हे फिरकत असतील आणि त्यांना त्याचा वास आला असेल तर मला माहीत नाही.